आपण शक्तिपीठाच्या विरोधात होत असलेली दररोज आंदोलनं बघतोय. कोल्हापूर जिल्ह्यापासून ते सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, या सगळ्या ठिकाणाहून या शक्तिपीठ प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाच्या एक्सप्रेसवेच्या विरोधात आंदोलन होत आहेत. मग हे असताना खरंच उगीच काहीतरी न पाहता बघण्यापेक्षा प्रत्यक्ष हा शक्तिपीठ प्रस्तावित हायवे ज्या पवनार जिल्हा वर्धा येथून सुरू होत आहे त्या ठिकाणीच येऊन ह्या सगळ्या वस्तुस्थितीची पाहणी करायची असं ठरवलं. आणि आज मी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, मोहोळ जिल्हा सोलापूर, या वर्धा जिल्ह्यातील पवनार या गावामध्ये, हे गाव दिसतंय, या पवनार गावामध्ये आणि याच ठिकाणी आचार्य विनोबाजी भावे यांचं मोठं त्या ठिकाणी समाधी आहे, त्यांचा आश्रमही आहे. आपण जर बघितलं तर आता येताना मी सोलापूर जिल्ह्यापासून सुरुवात केली. सोलापूरपासून तुळजापूर, तुळजापूरपासून त्या ठिकाणी लातूर, लातूरवरून नांदेड, नांदेडवरून यवतमाळ, यवतमाळवरून वर्धा आणि वर्ध्यावरून पवनार. हा जो रस्ता आहे हा रस्ता वर्ध्यावरून पवनारला येणारा रस्ता आहे आणि या वर्ध्यावरून पवनारला येणाऱ्या रस्ता हा सिमेंटचा अगदी मजबूत रस्ता आहे. याच पवनारमधून पुढच्या बाजूनं नागपूरकडे जाणारा भला मोठा सिमेंटचा रस्ता आहे आणि तो सिमेंटचा रस्ता आजही अगदी सुस्थितीत आहे. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट ही की याच वर्धा शहरामधून पश्चिम बंगाल हावडाकडे जाणाऱ्या आणि साऊथला जाणाऱ्या दोन रेल्वे रुळांचा ट्रॅक आहे, जिथून दररोज प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रेल्वे वाहत असतात. आणि हा रस्ता तर आपण बघताय, व्हिडिओ चालू असताना सुद्धा ह्या ठिकाणी वाहनं अगदी फास्ट जात आहेत आणि अगदी सुस्थितीतले रस्ते दिसत आहेत. मी स्वतः या रस्त्यानं प्रवास केलाय. मी सोलापूरपासून कोल्हापूरपर्यंतचाही प्रवास केलाय. त्याच्यामुळं कोल्हापूरची महालक्ष्मी देवी असेल, तुळजापूरची तुळजा भवानी असेल आणि नांदेडचा माहूरगड असेल, अशा रेणुका माता असे या तिन्ही शक्तिपीठाच्या नावाखाली हा जो रस्ता होतोय त्या रस्त्याला जोडणारे रस्ते त्या प्रस्तावित शक्तिपीठाची कोणतीही गरज नसताना हा जाणीवपूर्वक आपल्या तुमच्या माझ्या पैशांचा रस्ता हा बनवला जातोय. मी इथं आल्यानंतर शेतकरी असतील, पुन्हा रिक्षा चालक असतील, जे काही स्थानिक पुढारी असतील यांच्याशी सुद्धा चर्चा केली. त्यांचंही हेच म्हणणं आहे की आमच्या इकडचे सगळे रस्ते अगदी टापोटाप आहेत आणि त्याच्यामुळं ह्या प्रस्तावित शक्तिपीठ रस्त्याची खरंच गरज नाही. दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड व्हायला लागली आणि वृक्षतोड होऊन स्टील इंडस्ट्री असेल, कोळशाच्या खाणी आणि इतर खाणी त्यांच्यासाठीही बेसुमार वृक्षतोड होते. त्याच्यामुळं प्रस्तावित रस्त्याचा मार्ग जर आपण बघितला तर हा पवनार वर्धा जिल्ह्यातलं ते पत्रादेवी गोवा, ज्या पत्रादेवीपासून फक्त एकाहत्तर किलोमीटरवर अदानींचं पोर्ट आहे. त्याच्यामुळं इकडच्या साधन संपत्तीचं तिकडं वाहन करण्यासाठी हा रस्ता बनवला जातोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं विकासाला विरोध नाही, वेगाला विरोध नाही. नागपूर ते रत्नागिरी हा समांतर रस्ता आहे आणि नागपूरला जाणारा वर्ध्यावरूनचा रस्ता हा अगदी सहा पदरी अतिशय उत्तम पद्धतीचा रस्ता आहे. त्यामुळं या ज्यांना अख्ख्या आयुष्यभर सत्याची कास धरली, पंचेचाळीस लाख एकर जमीन भूदान चळवळीमध्ये त्यांनी गोरगरिबांना दिली, त्या आचार्य विनोबा भावेजींच्या या पवनार येथील आश्रमाच्या बाहेरून मी देवेंद्र फडणवीस सरकारला आणि भाजप सरकारला एवढीच विनंती करतो की एवढी गोरगरिबांना दिलेल्या या पावनभूमीमध्ये, या भूदान चळवळ चाललेल्या पावनभूमीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची जमीन पुन्हा अशी बेकायदेशीरपणे घेऊ नका.